बीड जिल्ह्यातील मसाजो गावचे सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून हत्या करण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यात या घटनेचे पडसाद उमटले आहेत. या घटनेतील पोलिसांनी आठ आरोपीपैकी तीन आरोपीला अटक केली आहे. मात्र अजूनही काही आरोपी फरार आहेत. पोलिसांनी देशमुख यांच्या अपहरणासाठी वापरलेली स्कॉर्पिओ ताब्यात घेतली आहे आणि ह्या स्कॉर्पिओमध्ये संतोष देशमुख यांचे अपहरण करण्यात आले होते. त्यानंतर संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये संतोष देशमुख यांची हत्या झाली. त्यानंतर सर्व आरोपी फरार झाले होते. त्यापैकी प्रतीक घुले याला पुण्यातून पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याचबरोबर वापरलेली स्कॉर्पिओ पोलिसांनी हस्तगत केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी सरपंच देशमुख यांच्या कुटुंबा कुटुंबाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आहे. बीड जिल्ह्यात मसाजो गावचे सरपंचाचे अपहरण करून त्याची हत्या करण्यात आली. त्यामुळे जिल्ह्यात तणावाचे वातावरण आहे.